प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर आणि आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. आज आपण एक विषय हाताळणार आहोत. हे प्रकरण काँग्रेसच्या काळात झालं होतं, जे शहाबानो खटला किंवा शहाबानो केस या नावानं प्रसिद्ध आहे. जी 59 वर्षाची एक स्त्री आणि तिच्या 69 वर्षापर्यंत, म्हणजे 10 वर्ष ते 12 वर्ष ती सतत या सत्तेबरोबर ते झगडते आणि तिच्या जीवनावर आता एक चित्रपट निघाला आहे, हक. इम्रान हाशमी यांनी हा चित्रपट काढलेला आहे आणि या चित्रपटात जी अभिनेत्री आहे ती म्हणते, "मैं मुस्लिम स्त्री नहीं हूँ, तर मैं एक हिंदुस्तानी मुस्लिम स्त्री हूँ, जी अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध सतत लढते, परंतु या राजकीय व्यवस्थेमुळे तिची शेवटी हार होते. आणि हा विषय तुम्हाला पूर्ण ऐका व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. तर मध्य प्रदेशमध्ये 1916ला एका मुस्लिम घराण्यामध्ये एक मुलगी जन्माला आली. तिचं नाव ठेवण्यात आलं शहाबानो आणि ती 16 वर्षाची झाल्यानंतर 1932ला तिचं लग्न मोहम्मद अहमद खान या मुस्लिम पुरुषाबरोबर मुस्लिम रीतिरिवाजानुसार लावण्यात आलं. आणि त्यावेळेला इंग्रजांचं राज्य होतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. <clears throat> त्यामुळं भारतीय कायद्याचा तिथं काही संबंध नव्हता, संविधानाचा काही संबंध नव्हता आणि त्यांचा संसार सुरळीत सुरू झाला.
परंतु 1946ला या मोहम्मद खान या माणसानं दुसरं लग्न केलं आणि तरीही ही शहाबानो आणि तिची दुसरी सवत एकत्र राहत होत्या, काही अडचण नव्हती. आणि हा या इंदोरमधला सुप्रसिद्ध वकील होता. हा श्रीमंत घराणं होतं. सुरळीत संसार चालू असताना 1975ला या वकील साहेबानं, या मोहम्मद खाननं या शहाबानोला आपल्या घराच्या बाहेर हाकललं. त्यावेळेला तिला 5 अपत्य झाले होते, 3 मुलं आणि 2 मुली. आणि हे 5 मुलं घेऊन ती इंदोरमध्ये दुसऱ्या ठिकाणी राहायला लागली. आणि त्यावेळेला तो तिला 200 रुपये महिना देत होता. पुढं चालून 1979मध्ये या माणसानं तो 200 रुपये महिनाही देणं बंद केलं. म्हणून या शहाबानूबाईनं आता 1975लाच या बाईचं वय 59 वर्षाचं होतं आणि 5 मुलं होती. कसाबसा संसार ती चालवायची. आता 1979ला हे 200 रुपये या माणसानं देणं बंद केलं, म्हणजे तिच्या नवऱ्यानं. यावेळेला तिचं वय होतं 62 वर्षाचं. 62 वर्षाच्या काळात या बाईनं आपले 5 पोरं सांभाळणं, सर्व घराची जबाबदारी कशी सांभाळावी म्हणून ती मॅजिस्ट्रेट जिल्हा कोर्टामध्ये, जिल्हा न्यायालयामध्ये गेली आणि तिने पोटगीची केस दाखल केली आणि तिची पोटगीची केस मंजूर झाली आणि न्यायालयानं तिला 180 रुपये महिना द्यावा तिच्या पतीनं, म्हणजे या मोहम्मदनं, असा निकाल दिला. आणि 1980ला <clears throat> त्यानं तो मान्य केला नाही, म्हणून ती पुन्हा तोही बंद केला. पुन्हा ती उच्च न्यायालयात गेली, ज्याला आपण इंग्लिशमध्ये हायकोर्ट म्हणतो. आणि उच्च न्यायालयात गेल्यानंतर तिनं खटला तो दाखल केला आणि तो खटला चालला.
तो खटला चालल्यानंतर तिथेही तिच्या बाजूने निकाल लागला. त्याच्यामुळं तिच्या नवऱ्याला तो खटला की <clears throat> न्याय मान्य नव्हता आणि म्हणून 1980 नंतर तो वकील असल्यामुळं त्याचा दबदबा होता चौकडं, त्याचं वजन होतं आणि म्हणून या भल्या माणसानं सर्वोच्च न्यायालयामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली. आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर आपलं म्हणणं मांडलं की न्यायालयानं मुस्लिमाच्या प्रकरणामध्ये तोंड खुपसू नये, दखल देऊ नये, कारण मुसलमानासाठी वेगळे कायदे आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे. आणि त्याची केस दोन वकिलासमोर गेलेली आहे, दोन न्यायालयासमोर गेलेली आहे, दोन न्यायाधीशासमोर गेलेली आहे. आणि त्या दोन न्यायाधीशांनी विचार केला <clears throat> की या प्रकरणाचा चांगला अभ्यास व्हायला पाहिजे, मुस्लिम पर्सनल लॉ या कायद्याचा अभ्यास व्हायला पाहिजे, कुराणाचा अभ्यास व्हायला पाहिजे, हदीसचा अभ्यास व्हायला पाहिजे, काय सांगितलेलं आहे स्त्रियाबद्दल. म्हणून ती केस, ते प्रकरण 5 न्यायाधीशाच्या खंडपीठापुढं वर्ग करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं चंद्रचूड, न्यायमूर्ती चंद्रचूड, न्यायमूर्ती रंगनाथ मिश्र आणि अजून तिघंजण असे 5 न्यायाधीश होते. आणि त्यांनी 80 ते 85पर्यंत पूर्णपणे या प्रकरणाचा अभ्यास केला आणि त्यांनी आपल्या निकालपत्रात म्हटलेलं आहे की या शहाबानूच्या पतीनं म्हणजे मोहम्मद भाईनं तिला पोटगी द्यायला पाहिजे, तिचा तो हक्क आहे. आणि या माणसानं पाहिलं की आता आपण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलो तरी आपल्या बाजून निकाल लागत नाही आणि 1985पर्यंत या शहाबानूचं वय 69 वर्षाचं झालं होतं.
आत्ता सध्या इम्रान हाशमी यांचा एक सिनेमा निघालेला आहे, हक. आणि या हकमधली हिरोनी अभिनेत्री ती म्हणते, मी नुसती मुस्लिम नाही आहे, तर मी हिंदुस्थानी मुस्लिम स्त्री आहे. याच विषयावर तो चित्रपट निघालेला आहे. आपण सर्वांनी तो अवश्य पाहावा. त्याचा सविस्तर माहिती आपल्याला मिळेल. आणि इथून पुढं खरा खेळ सुरू झाला. ज्या मुस्लिम संघटना होत्या, जमाते उलेमाए हिंद सारख्या अनेक मुस्लिम संघटना, त्यांचे उलेमा, त्यांचे मौलाना यांनी मोर्चे काढायला सुरुवात केली. कारण हा माणूस त्यांच्याकडे गेला असन, त्यांच्या दारात गेला असन आणि त्यांना हा वकील, त्याच्यामुळं यानं हा डाव खेळला आणि यांनी आंदोलनं मोर्चे काढायला सुरुवात केली की आम्हाला हा निकाल मान्य नाही आहे, आमच्या प्रकरणामध्ये न्यायालयानं हस्तक्षेप करता कामा नये, म्हणजे जसे काही बाहेर देशात राहतात. आणि हे प्रकरण एवढं चिघळलं आणि याच काळामध्ये 1984ला इंदिरा गांधींची हत्या झाली होती. म्हणून राजीव गांधी काँग्रेसचे अध्यक्ष झाले, नेते झाले आणि त्यांच्या आधिपत्याखाली निवडणूक झाल्यानंतर काँग्रेसचे कधी नव्हते एवढे 415 खासदार निवडून आले. आणि जे राजीव गांधीचे सल्लागार होते, काही मुस्लिम नेते, काही हिंदू नेते असतील, आणि त्यांनी राजीव गांधीला सुचवलं की आपण हे प्रकरण जर हाताळलं नाही, या मुस्लिम संघटनांचं ऐकलं नाही, तर मुस्लिम मतदार आपला नाराज होईल व आपलं मतदान करणार नाही. मग राजीव गांधीनं मान्य केलं की आपण संसदेचं विशेष अधिवेशन बोलवून एक बिल पास करू. त्याच वेळेस त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आरिफ मोहम्मद खान नावाचे एक मंत्री होते, मुस्लिम मंत्री, परंतु ते लिबरल होते आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हे जे करता हे मला मान्य नाही आहे, तुम्ही याच्यामुळं मुस्लिम लोकांचं लांगुल चांगल करतात आणि हे योग्य नाही. एका समाजाला विशेष न्याय देणं, विशेष त्यांच्या बाजूनं एखादा कायदा करणं हे योग्य नाही आहे. आणि त्याच काळात सर्वोच्च न्यायालयानं सूचना केली होती सरकारला की समान नागरी कायद्याचाही तुम्ही अवश्य विचार करायला पाहिजे. परंतु राजीव गांधींनी आपल्या संसदेचं विशेष अधिवेशन बोलावलं आणि मुस्लिम स्त्रियाच्या संरक्षण नावाचं बिल पास केलं. याला नाव दिलं गोंडस मुस्लिम स्त्रियांचं संरक्षण, पण याच्यात मुस्लिम स्त्रियांचं संरक्षण नव्हतं. आणि याच्यात काय होतं, मुस्लिम स्त्रियांचं शोषण होतं. 3 वेळेस तलाक तलाक म्हणायचं आणि तलाक देऊन टाकायचा. आणि असे अनुकूल आपण बघितलं एखाद्या वेळेस जे ज्यांना काँग्रेस पक्ष अतिप्रिय आहे, जे काँग्रेस पक्षाचे चाहते आहे, त्यांना हा व्हिडिओ आवडणार नाही, पण हे सत्य आहे. ही सत्य घटना घडलेली आहे त्या काळामध्ये. कारण आपण त्या काळामध्ये मनमोहन सिंगच्या काळातसुद्धा त्यांनी सांगितलं होतं की या देशावर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे आणि म्हणून या देशात भाजप सरकार आल्यानंतर त्यांनी ठरवलं की सर्वांना समान हक्क पाहिजे. या देशात जेही राहतील, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध यांना समान हक्क असले पाहिजे, या स्त्रियांना समान न्याय मिळाला पाहिजे. म्हणून त्यांनी अनेक कायदे केले जे काँग्रेसच्या काळात होते ते रद्द करण्याचं ठरवलं. नवीन कायदे आणायचं, आता CAA असन, NRC असन, UCC असन, म्हणजे समान नागरिक कायदा असन, भारतीय नागरिकत्वाचा कायदा असेल, असे कायदे आणण्याचा विचार केला तर याला या लोकांनी कडाडून विरोध केला. त्याला विशेष समर्थन विरोध करण्यासाठी काँग्रेसचं होतं, आम आदमी पक्षाचं होतं. तसं मी कोणत्या पक्षाचा नाही आहे, पण ज्या सत्य घटना घडलेल्या आहे आपल्या देशामध्ये त्या तुम्हालाही माहिती व्हावं, सर्वांच्या लक्षात याव्या आणि मग आपण सत्सद्विवेक बुद्धी ठेवून काय करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. तर काही कोणाला बंधन नाही, लोकशाही आहे.
तर हा व्हिडिओ आपण बघितला त्याबद्दल आपण धन्यवाद.